खासदार कोण आहे आपला?
रणजित निंबाळकर.
कोण आहे खासदार? कोण आहे?
रणजित निंबाळकर.
ओळखता का तुम्ही त्यांना?
नाही.
कधी बघितलंय का समोर?
आलंच नाही.
खासदार बघितलंय का?
मी तर पहिल्यांदाच नाव ऐकलं.
बघितलंय का?
नाही, पहिल्यांदाच नाव ऐकलं.
तुमचं गाव तुम्ही बघितलंय खासदार?
या आमोशाला येते आणि पौर्णिमेला जाते.
अजून अकलूजमध्ये कधी त्याने अजून पाऊल बी टाकला नाही जसा निवडून आलाय.
योजनाच नाही अजून. खासदार दावा आणि योजना घेऊन जावा अशी म्हणते ती.
नमस्कार, Jansatta Marathi News मध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण अकलूज या ठिकाणी आहोत. अकलूज या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना या पक्षाची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नेमकं कार्यकर्त्यांचं काय ठरलंय आपण जाणून घेऊ. अकलूजचा खासदार कोण आहे आपला?
रणजित निंबाळकर.
कोण आहे खासदार? कोण आहे?
रणजित निंबाळकर.
ओळखता का तुम्ही त्यांना?
नाही.
कधी बघितलंय का समोर?
आलंच नाही.
तुमचं गाव कुठलं?
माळखांबी.
माळखांबीला आलंच नाही खासदार. खासदार बघितलंय का?
मी तर पहिल्यांदाच नाव ऐकलं.
रणजित निंबाळकर हे पहिल्यांदा नाव ऐकलं, बघितलं नाही?
बघितलं.
तुम्ही खासदार बघितलाय का?
नाही, पहिल्यांदाच नाव ऐकलं.
तुमचं गाव?
धानोरे.
धानोरे. खासदार बघितला नाही तुम्ही माढा? तुम्ही बघितलाय खासदार?
कधी झाले?
या आमोशाला येते आणि पौर्णिमेला जाते असं नाही.
आमोशाला येते पूर्ण. खासदार बघितलाय का तुम्ही?
नाही अजून अकलूजमध्ये कधी त्याने अजून पाऊल बी टाकला नाही जसा निवडून आलाय तसा.
खासदारांनी अकलूजमध्ये ज्या अकलूजकरांनी त्यांना निवडून दिलं त्या अकलूजमध्ये त्यांनी पाऊल देखील टाकला नाही.
पाऊल देखील अजून टाकला नाहीये त्यांनी.
कशामुळे टाकला नाही?
जसं निवडून आले तसे ते इकडे अजून त्यांनी काय सुद्धा
ते तर म्हणतात की आता माढा लोकसभेत फार मोठं
काय सुद्धा दिलेलं नाही त्यांनी आतापर्यंत. त्यांनी नुसतं त्यांचं घरच भरतात.
बरं, तुम्ही खासदार बघितलाय का?
नाही बघितला, पण मी बऱ्याच वेळा ऐकलंय किंवा बॅनरबाजी बघितली, काय काय म्हणते ते खासदार दावा आणि काय एखादी योजना आमच्याकडेच घेऊन जावा.
बर.
म्हणजे खासदाराची योजनाच नाही अजून. खासदार दावा आणि योजना घेऊन जावा अशी म्हणते ती. असं
काय योजना काय आहे त्यांच्या योजना तरी
अनेक असेल, पाण्याची टंचाई असेल, कुठे टँक असेल, कॅनलचा प्रश्न असेल, वरल्या भागात तुम्हाला सांगतो पाण्याची अडचण आहे, मान तालुका ही ती वंचित आहे ती सगळी.
तुम्ही वैयक्तिक खासदाराला कधी भेटला का?
नाही, मला दिसलंच नाही अजून बिचारा.
दिसला नाही विचार.
हा, ऐकून आहे मी नुसतं.
ऐकून आहे.
हा, खासदार इथं या ठिकाणी झालेला आहे.
बरं, आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही खासदारांना काय आवाहन कराल?
तुम्ही नेहमी आता जर पडला तर कमीत कमी या भागात फिरायला शिका म्हणेन मी, एवढंच म्हणेन. हा.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. सांगाल या बैठकीमध्ये तुमची काय चर्चा झाली प्राथमिक स्वरूपात?
महाराष्ट्र विकास सेनेचे संस्थापक श्री किरण साठे यांनी माढा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरावा असं आमचं ठरलेलं आहे.
ठरलेलं आहे. तुम्ही काय सांगाल काका, तुम्हाला काय वाटतं, किरण भाऊ साठे यांनी निवडणुकीला सामोरे जावं का?
जावं, जावं.
जावं. या ठिकाणी बिभीषण भाऊ, तुम्हाला काय वाटतं भाऊ?
या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर या ठिकाणी पक्षप्रमुख किरण साठे यांनी निवडणूक लढवावी आणि सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे सक्षम उभा असून त्यांना निवडूनही आणो, एवढी आम्हाला गॅरंटी.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्र विकास सेनेचे किरण भाऊ साठे यांनी निवडणूक लढवावी असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी?
भाऊने इलेक्शन लढवावे आणि आमचा सर्वांचा पाठिंबा त्यांना 100% असणार आहे.
आता पुढं मोठं आव्हान आहे, एककडे एक सिंह आणि दुसरीकडे दुसरा सिंह उभा आहे.
आम्ही भाऊंनाच देणार किती जरी असले.
भावांसाठी आम्ही काही बी करणार, काही रात्रीचा दिवस करीन आणि त्यांच्यासाठी मरायला सहित तयार आहे.
काही करू शकतो.
म्हणजे एक प्रकारे दोन सिंहाच्या मध्ये एक वाघाची एंट्री झाली असं तुम्हाला वाटतंय का?
हा, झालीच आणि होणार.
तुम्हाला काय वाटतं बिभीषण भाऊ?
हे दोन्ही सिंह हे जंगलातील आहेत. अजून यांनी या वाघाचे डरकाळे ऐकले नाही, त्यामुळे या सिंहाचे थोडं चलबिचल चालू आहे. ज्यावेळेस वाघ मैदानात येईल त्यावेळेस सिंह गायब होते.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी?
काय ना, भावने निवडणूक लढवावी ही अपेक्षा आहे समत्याची आणि भाऊसने समत्याचा पाठिंबा राहील.
अध्यक्ष, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी भावने निवडणूक लढवावी का?
किरण भाऊनी निवडणूक लढवणं अति गरजेचं आहे, कारण ह्या माढा लोकसभेत असं की आगळं वेगळं विचार ऐकायला मिळत आहे की इथं की खरोखर की सगळ्या महाराष्ट्राने ऐकलंय की ह्या माढ्याची चळवळ काय आणि ह्या माढ्यात काय भानगड झालेलं आहे. तर खरोखर आपला चान्स आणि आपला नेता ह्या वेळेस 100% निवडून येईल ही मी गवाह देतो आणि भावने उभा राहो ही माझं 100% मत आहे.
तुम्हाला काय वाटतं गणेश भाऊ?
भाऊंनी निवडणूक लढवावी आणि भाऊंना आमचा पूर्णपणे पाठिंबा राहणारच आहे.
तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी?
भावांनी निवडणूक लढवावी, आमचा पूर्ण सपोर्ट आहे.
आताच तुम्ही एक मोठ्या घोषणा केल्या, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला असं वाटतं, गेले अनेक वर्ष झालं, आता कसं आहे, शेवट कित्तर केलं तर अनेक आली अनेक गेले. या भागात कसला सुद्धा वाव मिळालेला नाही. अनेक आपल्या म्हणजे आपलीच आपल्याला म्हणजे सदैव कोणा तर खांद्यावर बसायचं आणि कोणाला तरी पाडायचं असा धंदा या लोकांनी केलेला आहे. तरी भावनी म्हणजे हे किरण भावनी उमेदवारी लढवावी आणि शेवटपर्यंत लढवावी जोरानं आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
अहो, लढवावी बरोबर आहे की, पण दोन सिंह समोर आहेत की आता एक रणजित सिंह आणि एक धैर्यशील मोहिते पाटील.
हा, आता ती त्यांचा धंदा आहे, पण आमचा धंदा नाही, आमचं दुकान नाही, काय नाही, काय नाही. आमचं सर्वसामान्यचं दुकान आहे, एक सर्वसामान्य दुकान आहे आणि आम्ही ते दुकान म्हणजे गोरगरिबाला घेऊन आम्ही त्याचं उद्घाटन केलेलं आहे. असं एवढंच आम्ही या ठिकाणी बोलून ते दुकान चांगलंच चालणार आहे आणि चांगल्या पद्धतीने ते दुकान पद्धतशीर चालणार आहे.
मग त्यांच्या दुकानाचं काय, आता आपलं दुकान चालायला लागलं.
त्यांच्या दुकानांना काय झालेलं आहे, त्यांना कामगार मिळत नाही, ते काय मिळत नाही, ते त्यांच्या दुकानाचं अवघड होणार आहे.
अवघड होणार आहे.
अवघड होणार आहे.
ठीक आहे, डॉक्टर साहेब आहेत या ठिकाणी. डॉक्टर साहेब, तुम्ही काय सांगाल?
आज आपला महाराष्ट्र विकास सेनेच्या पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक साहेबांनी बोलवली. त्या बैठकीत असा आम्हाला आदेश आला आहे की आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी तोडीस तोड असं काम करायचं. आज आपण पाहिलं की कालच्या फोटोमध्ये आपण पाहिलं की आपले साहेब दोन सिंहांच्या मध्ये आपला वाघ डरकाळी फोडत असताना आपल्या पदाधिकाऱ्यांना किती आनंद झाला आहे आणि सर्व समाजाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाशी निगडीत दिसून येत आहेत आणि कार्य करत आहेत. मी एवढंच सांगेन की किरण साहेबांनी आपला आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय द्यावा आणि या न्यायासाठी त्यांनी आतापर्यंत रक्ताचं पाणी करताना आम्ही पाहतोय. आज आम्ही त्यांच्यासाठी रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही दुसऱ्यांसाठी खूप केलंय, दोन्ही पक्ष असतील, तिन्ही पक्ष असेल, आम्ही सर्वांसाठी केले. पण आज आम्हाला असं व्यासपीठ मिळाले की त्या ठिकाणी आम्ही बहुजन समाजातील आम्ही असताना आज आम्हाला आमच्या खांद्याला खांदा लावून किरण साहेब साठे काम करत आहेत आणि किती जणांच्या अडचणी सोडवल्यात. असे अंधाधुंद लोक आहेत या तालुक्यामध्ये. आणि मी बघत असताना आज आपल्याला या संपूर्ण तालुक्यामध्ये किरण साहेबांचं नाव होत असताना आणि सर्व कार्यकर्त्यांना जवळून किरण साठे साहेब पाहत असताना या निवडणुकीच्या रणधुमाळीत किरण साहेब साठे यांनी निवडणूक लढवावी. त्यांच्या पाठीमागे हा तालुका नव्हे, माण, खटाव, फलटण या सर्व तालुक्यातून, करमाळा असेल, या सर्व तालुक्यातून किरण साहेब साठे यांना प्रचंड मतांनी मताधिक्य मिळेल एवढंच मी सांगेन आणि एवढीच इच्छा व्यक्त करतो की साहेबांनी ही निवडणूक या दोन सिंहांच्या मध्ये वाघ म्हणून डरकाळी फोडावी आणि एकदाच तालुक्याला, या जिल्ह्याला, माढा लोकसभा मतदारसंघाला दाखवून द्यावं की बहुजनांचा, या सर्व समाजाचा महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा उमेदवार हा थोड्याच दिवसामध्ये रणनीती आखत आहे आणि या रणधुमाळीमध्ये सर्व समावेशक होणार आहे. तर सर्वांनी आणि सर्वांच्या साथीने किरणभाऊ साठे यांना मतदान करून भरघोस मताने निवडून द्यावे आणि आपला खासदार हा किरण साठे साहेब व्हावा एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी एकजुटीने काम करावे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या पाठीमागे राहावे एवढीच विनंती. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अनिल भाऊ आहेत. अनिल भाऊ, तुम्ही काय सांगाल अतिशय थोडक्या शब्दामध्ये? तुम्ही माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचे काय म्हणणं आहे?
या माढा मतदारसंघामध्ये या ठिकाणी ज्या वेळेस स्थापन झाला त्यावेळेपासून जे आज अखेरपर्यंत एक दोन खासदार या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, परंतु या ठिकाणी माढा लोकसभेमध्ये अत्यंत शेतकऱ्यांची व युवकांची बेरोजगारी असेल, तसेच पाण्याचा प्रश्न, दुष्काळाचा प्रश्न, अशा गंभीर प्रश्नांना
महागाई कशी आहे? महागाईचं काय?
महागाई या ठिकाणी या सरकारने इतकी महागाई वाढवलेली आहे की लोकांना जगणं मुश्किल केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये युवकांना रोजगार मिळावा यासाठी, तसेच शेतकऱ्यांचे पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न या ठिकाणी संसदेत मांडण्यासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे साहेब यांनी या ठिकाणी निवडणूक लढवावी. त्यांच्याबरोबर माढा लोकसभेतील सर्व जनता या ठिकाणी सर्वसामान्य च्या प्रश्नांना वाचा फोडणारा उमेदवार या ठिकाणी अपेक्षित आहे आणि ते उमेदवार साठे साहेब आहेत. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवावी असा आमचा पक्षाच्या वतीने त्यांना आग्रह आहे आणि त्यांनी निवडणूक लढवले तर ते 100% या ठिकाणी निवडून येतील एवढी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.